सो मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन देणार आहे.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असताल आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि आज जो ब्लॉग स्टार्ट करते मी बऱ्याच दिवसानंतर, कारण की तुम्हाला माहीत आहे म्हणजे मी मिनी ब्लॉग्स अपलोड करते, त्याच्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल की माझा घसा किती जास्त बसला. तुम्हाला आत्ताही बोलताना जाणवत असेल. शेजारच्या ताईंनीच मला एक आयुर्वेदिक औषध दिलं होतं. आता मी ॲटलिस्ट बोलू शकते इतकं तरी आहे, पहिले तर मला बोलता येत नव्हतं. आणि जे आयुर्वेदिक औषध त्यांनी मला दिलं होतं ना, ते मी तुम्हाला तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तुम्ही पण ते औषध तुमच्याकडे ठेवा. तर खोकला कोणत्याही प्रकारचा असू दे, त्यांनी मला सांगितलं होतं की तिसऱ्या दिवसापासून तुला बरं वाटायला लागेल. आणि मला थोडंसं इतकं हे नव्हतं, शंभर रुपयाची बॉटल आहे ती, पण मला असं वाटलं होतं की आयुर्वेदिक आहे, काय माहिती किती फरक पडेल, पण ॲक्च्युली मला त्याने खूप चांगला फरक पडला. सो मी तुम्हाला सजेस्ट करू शकते ते. मी थोड्या वेळाने तुम्हाला त्याचं नक्की क्लिप म्हणजे ती बॉटल दाखवेल. त्यानंतर आता आजचा हा ब्लॉग इथून पुढे कसा होणार आहे बघूयात काय काय करायचं आहे. मिनी ब्लॉग्स मी सकाळी शूट करून घेतला आजचा, तो संध्याकाळी सात वाजता येईल, तो पण नक्की बघा. आणि इतर पण मी मिनी ब्लॉग शूट करतेच आहे. सो मोठा ब्लॉग बरेच दिवस झाला आला नाही, तर म्हटलं ठीक आहे दोन तीन दिवसाचं का होईना पण एक ब्लॉग तयार करून नक्की टाकावं तुमच्यासाठी. सो मी आत्ता ही एवढी ही क्लिप घेते, त्याच्यानंतर आता मी झोपते, कारण की मी आत्ताच गोळ्या खाल्ल्यात आणि आता ते औषध घेते आणि आता झोपते. आता औषध घेणार तर तुम्हाला मी औषध पण दाखवते.
सो कन कनकासव म्हणून ह्या औषधाचं नाव आहे. सो मी हे दोन चमचे घेते. सो आता तुम्ही बघितलंच असेल औषध, ते औषध खूप भारी आहे. म्हणजे त्यांनी तिसऱ्या दिवसानंतर तुमचा खोकला नक्कीच कमी होतो, म्हणजे फरक तर जाणवतो तुम्हाला. मला घशातही घशात तर मे बी अँटीबायोटिकमुळं फरक पडला असेल, पण खोकल्यामध्ये नक्कीच त्या औषधाने फरक पडला आहे. बस आता मी झोपते, कारण की मी आता औषधं गोळ्या खाल्ली, त्याच्यामुळे मी आता शांत झोप घेते आणि संध्याकाळी उठून मग ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. ओके गाईज, सो संध्याकाळ झाले, मी मस्त आवरून वगैरे घेतलंय आणि इकडे मी आणलेत वांगी भाजी बनवण्यासाठी. तो आता शेंगदाणे भाजून घेते आणि वांग्याची भाजी टाकते. थोडासाच कूट लागणार, त्याच्यामुळे थोडीशी शेंगदाणे टाकते.
इथे आता मी वांग्याची भाजी करून घेतली आहे लफतफी, आणि त्यानंतर साईडला इकडे भात पण लावून घेतलेला आहे. आणि आता भाकरी करायच्या आणि त्यानंतर मग प्लेटिंग करते.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? डे टू आहे आणि मी केस वगैरे धुतलेत, आवरले, आता कपडे मशीन लावते आणि आज मी चालले आहे पुण्यामध्ये. सो पुण्यामध्ये काय काय कामं आहेत ते मी तुम्हाला तिथे जाऊनच दाखवेन. मे बी थंबनेलवरनं तुम्ही ओळखलं पण असेल, जर मी थंबनेलमध्ये टाकलं असेल तर. बट आता आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये दहा वाजता, आता वाजलेत नऊ, एक तासात मला सगळं आवरायचं. सो पटकन कपडे मशीनला टाकून घेते.
सो वाईज कपडे मशीनला लावून आले, गॅलरीमधनं झाडून घेऊन आले. फास्टमध्ये आता झाडू काढते. सव्वा नऊ वाजले, दहा वाजेपर्यंत उरकायचं आहे. पाऊण तासाची मशीन लावले, दहा वाजेपर्यंत मशीन होईल. पटकन कपडे वाळत टाकेल आणि पटकन निघाल. केसांचं जे आहे ना ड्रायर फिरवते. काय माहिती माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येत असेल. पळते आता पटकन, म्हणजे आवरते पटपट मी आता. एक्झॅक्ट साडेनऊ वाजलेत आणि झाडून काढून झालंय, घरातलं सगळं आवरून झालंय. आता पटकन माझे केस ड्राय करते आणि पटकन काय बोलतात मशीन मशीन व्हावी कपड्यांची, म्हणजे मी जायला मोकळी. गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं एवढं तर मी तुम्हाला आत्ता सांगून ठेवते की आम्ही दगडूशेठला सुद्धा चाललोय. सो मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन देणार आहे. पटकन मी आवरते आता.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? सो मी आवरून वगैरे झालंय डन. आणि कशी दिसते मी? आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम की I think मी दिसायला छान दिसतीये, क्यूटसा असं आवरलंय. अँड बघू आजचा दिवस कसा जातोय. पण गणपती बाप्पाच्या दर्शन जायचं आहे आणि तिथून पुढे थोड्याफार साड्या वगैरे घ्यायला जायच्यात, ज्या मला नाही घ्यायच्यात, कोणाला घ्यायच्यात काय ते मी किती दाखवू शकेल वगैरे पुढे ते मी पुढे बघते. बट हा गणपती बाप्पाचं दर्शन मी तुम्हाला नक्की देणार आहे. सो स्टे ट्यून आणि व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
सो गाईज, सकाळी गेले मी, संध्याकाळी साडेसात वाजता घरी पोचले. आल्या आल्या पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे करून घेतला. आता साडेआठ वाजले, थोडासा टाईम भेटला तर म्हटलं पटकन तुमच्यासोबत क्विकली बोलावं की मला जास्त काही आज दिवसभर शूट घेता नाही आलं, बट मी दगडूशेठ ब गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला पण ते ब्लॉगमध्ये दाखवलं, जे मी तुम्हाला सकाळी जातानाच बोलले होते की मी ते दाखवणार. बाकी जे काही शॉपिंग होती ती माझी नव्हती, एक ह्यांच्या कामातल्या एका सरांची वाईफ होत्या, त्यांना त्या राजस्थानच्या आहेत, गुजरातच्या आहेत, सॉरी त्या गुजरातच्या आहेत, त्यांना पुण्यातले काही माहीत नव्हतं. सो मी फक्त एक कंपनी म्हणून सोबत गेले होते आणि त्यांना फक्त म्हणजे आपलं लक्ष्मी रोड, पुणे, गणपती बाप्पाचं मंदिर हे सगळं फिरवायचं होतं, जे मी त्यांना पुणे खूप छान फिरवलं आणि त्यांनी मला कॉम्प्लिमेंट पण दिले की तुमचं पुणे खूप छान आहे आणि इकडे फिरण्यासारखं पण खूप काही आहे. सो मी परत एकदा नक्की येईन. सो या मी माझं म्हणजे छान काम केलं I guess आजचं. सो एवढंच आज मी त्याच्यामुळे मी जास्त काही दाखवलं नाही, कारण की जे काही दिवस होता तो त्यांच्यासाठी होता, त्यांचं शॉपिंग होतं. सो मला नाही ते कम्फर्टेबल वाटलं की मी त्यांना घ्यावं असं ब्लॉग दाखवावं त्यांचं जे काही शॉपिंग येते, त्यामुळे मी ते घेतलं नाही. बट हा ब्लॉग मी बघते केवढा मोठा झाला आहे किंवा कसं झाला आहे वगैरे, कारण पुण्यात उद्या पण जायचं आहे, पण उद्याचा ब्लॉग वेगळा करू का हे आताच ॲड करू ते सगळं मी सगळं बघते. आणि त्यानंतर मग जर हा ब्लॉग सात आठ मिनटात झाला असेल तर मी हा इथेच बंद करून टाकेल, I mean end करून टाकेल. आणि जर कमी असेल तर मग मी उद्याच्या क्लिप्स पण ह्यातच घेईल. सो ओके, आजचा दिवस तर असा छानसा गेला आहे.